अस्सल घरगुती मसाल्यांचे माहेरघर असलेल्या श्री महालक्ष्मी मसालेमध्ये सर्व गरम मसाले गुणवत्ता तपासणी करून केरळमधून मागवण्यात येतात. चटणी बनवण्याची परंपरागत प्रक्रिया तसेच मिरचीच्या स्वच्छतेची काळजी घेऊन सुकवण्यात येते. चटणी घरगुती पद्धतीने ऑर्डरनुसार योग्य दरात तयार करून मिळण्याचे ठिकाण. कांदा मसाले भाजताना विशिष्ट तापमानात भाजले जातात. याबरोबरच सर्व प्रकारच्या चटण्या, सांडगे, उन्हाळी पदार्थ तयार मिळतील. श्री महालक्ष्मी मसाले अँड ड्रायफ्रुट्स. संपर्क.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
पालकांना व विद्यार्थ्यांना उत्सुकता लागून राहिलेल्या नवीन शैक्षणिक वर्षातील इयत्ता अकरावी सायन्स या वर्गातील सरावाची सुरुवात एक मे पासून करण्यात येणार असल्याची घोषणा संस्थापक अध्यक्ष सारंग माने यांनी केले. ते सन दोन हजार तेवीस ते सन दोन हजार पंचवीस या बॅचच्या सांगता समारंभाच्या वेळेस बोलत होते. ते म्हणालेत की पलूस, कडेगाव, खानापूर तालुक्यातील सर्व स्पर्धा परीक्षेची तयारी करणारी व उज्ज्वल निकालाची परंपरा ठेवणारी आशा वर्ल्ड स्कूल ही पहिली अकॅडमी म्हणून ओळखली जाते. गेल्या सात बॅचेसमधून तब्बल हजारापेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी चांगल्या निकालासह इंजिनिअरिंग, मेडिकल, फार्मसी व विविध क्षेत्रांमध्ये चांगल्या कॉलेजेसमध्ये ॲडमिशन घेतलेले असून ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांसाठी वाहतूक व्यवस्थेसह ही अकॅडमी चांगल्या प्रकारे काम करत आहे. खरं तर दोन हजार एकोणीस पासून अतिशय नियोजनबद्ध अशी शिक्षणाची व्यवस्था, तब्बल सरावाचे वार्षिक दिवस दोनशे सत्तर ते दोनशे ऐंशी एवढे ठेवून फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथ्स, बायोलॉजी या विषयांमध्ये सखोल असे प्रशिक्षण दिलं गेलंय. त्यामुळे चांगल्या प्रकारे उत्तीर्ण होऊन विद्यार्थी व पालकांमध्ये अतिशय समाधानाचं वातावरण आहे. प्रशिक्षण देणारे शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी विद्यार्थ्यांच्या प्रगतीसाठी अहोरात्र मेहनत घेत आहेत. नवीन शैक्षणिक वर्षामध्ये एकशे वीस प्रवेश खुले करण्यात आलेत. ज्या विद्यार्थ्यांना अशा प्रकारची तयारी करावयाची आहे अशा अनेक विद्यार्थ्यांनी येथे प्रवेश घेतलेत. अजून शोधामध्ये असणाऱ्या विद्यार्थी व पालकांना विनंती आहे की लवकरच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करावा. सन दोन हजार पंचवीस ते सत्तावीस पर्यंत चालणाऱ्या या बॅचेसच्या विद्यार्थ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा या निमित्ताने संस्थापक अध्यक्ष सारंग माने यांनी दिलेत. या कार्यक्रमासाठी प्राचार्य ए सी पाटील, व्यवस्थापक निखिल पाटील, सारिका चव्हाण, आर पी माळी, छाया सावंत, अक्षय खोत, केतन मस्के, सविता खेराडकर, रक्षा लाड, स्वाती पाटील उपस्थित होते. परीक्षा दिलेले सर्व बारावीचे विद्यार्थी तसेच अकरावीतून बारावीत गेलेले विद्यार्थी, नवीन प्रवेश घेतलेले अकरावीतील विद्यार्थी सर्व मोठ्या संख्येने उपस्थित होते. अतिशय दिमाखदार असा सोहळा या निमित्ताने पार पडलाय. Laxman Patil, seven star news, Islampur.